सोलापूर महानगरपालिकेचा आरोग्य विभाग सध्या फुल ॲक्शन मोडमध्ये आहे. या विभागाकडून बोगस डॉक्टर आणि विनापरवाना सुरू असलेल्या हॉस्पिटलांवर सातत्यानं कारवाई सुरू आहे. अशाच कारवाई अंतर्गत शनिवारी सायंकाळी सोरेगाव येथील रत्नप्रभा निसर्गोपचार आयुर्वेदिक संशोधन केंद्रावर अचानक धाड टाकण्यात आली. ही कारवाई आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. विजापूर रोडवरील या हॉस्पिटलमध्ये तपासणी दरम्यान अनेक त्रुटी आढळल्या. यापूर्वीही हॉस्पिटलला आवश्यक कागदपत्रे सादर करण्यास सांगण्यात आले होते, परंतु त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं होतं, अशी माहिती समोर येत आहे. तपासणी दरम्यान आवश्यक परवान्याची व इतर महत्त्वाची कागदपत्र नसल्याचं माने यांनी सांगितलं. कारवाईच्या वेळी डॉक्टर ऐश्वर्या कुंभार रुग्ण तपासत होत्या आणि रुग्णांच्या रांगा लागलेल्या होत्या. त्यामुळं आरोग्य अधिकाऱ्यांनी तातडीनं विजापूर नाका पोलिसांना बोलावून संबंधित डॉक्टरांना पोलीस ठाण्यात नेलं. दरम्यान डॉक्टरांनी दोन दिवसाची मुदत मागितली असून सोमवारी कागदपत्रांची तपासणी करून पुढील कारवाई केली जाणार असल्याची माहिती डॉक्टर माने यांनी दिली आहे.